सोलापुरातून युवती घरातून निघून जाण्याचे प्रमाण पुन्हा वाढले आहे. मागील 4 दिवसांपूर्वी पती, पत्नी आणि 2 मुले असे चौघेजण घरातून गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्यांचा शोध अद्यापही लागलेला नाही. अजून 2 समवयीन युवती घरातून निघून गेल्या आहेत. एक युवती ही 20 वर्षांची असून ती मल्लिकार्जुन मंदिराजवळ पंजाब तालीम बाळीवेस येथे राहते. 20 जून 2024 रोजी रात्री 11:30च्या सुमारास ती घरातून निघून गेली. तर दुसरी ही 20 वर्षांची असून दक्षिण कसबा थोरला मंगळवेढा तालीम चौपाड येथील रहिवासी आहे. 19 जून रोजी रात्री 12:30 वाजता घरात कोणाला काहीही न सांगता ती निघून गेली आहे. या दोन्ही मुलींच्या आई वडिलांनी सर्वत्र शोध घेतला, पण त्या मिळून आल्या नाहीत. शेवटी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी ओळख पटण्यासारखी माहितीस्तव प्रेस नोट फोटोसह प्रसिद्ध केली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.